कर्मणा मनसा वाचा नित्यमाराधयत् गुरुं भदण्डं नमस्कृत्य निर्लजो गुरुसन्निध्यो. आपले कर्म, मन आणि वाणी उत्तम असावी. जे कर्म होईल ते सत्कर्म असावे, म्हणजेच त्या कर्माने इतरांचे नुकसान, त्रास अथवा वाईट होणार नाही. कोणतेही कर्म करताना फळाची अपेक्षा न करता कर्म करावे, म्हणजेच ते गुरुचरणी अर्पित होते. निर्मळ मनाने गुरूंनी दिलेल्या शिकवणीचा अवलंब करावा. स्वप्नात सुद्धा कोणाचे वाईट चिंतू नये. आपली वाणी सत्य व विनम्र असावी, जी श्रोत्याला एक आनंददायी तसेच सकारात्मक अनुभव देईल व यासाठी गुरूंना शरण गेले पाहिजे. स्वयंप्रकाशित गुरूंच्या सानिध्यात हे सद्गुण विकसित होतात आणि यातूनच उत्तम माणूस घडतो. अशी अनमोल शब्द सुमने वेचण्यासाठी प्रचंड गर्दी जमली होती. असे लाख मोलाचे मार्गदर्शन व गुरुकृपा लाभण्यासाठी तब्बल 11,000 ते 12,000हून अधिक संख्येने भाविक उपस्थित होते. औचित्य होते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुका दर्शन सोहळ्याचे, जो आयोजित करण्यात आला होता दिनांक 23 मार्च 2025 रोजी रोहा, उत्तर रायगड या ठिकाणी. पंचक्रोशीत हीच चर्चा सुरू होती की एवढी गर्दी आहे तरी कशासाठी? ही गर्दी होती गुरुप्रेमात वेडी झालेल्या हजारो भाविकांची, जी आपल्या गुरूंच्या निर्गुण अस्तित्वाचे दर्शन, त्यांचा सहवास प्राप्त करून घेण्यासाठी. किती ती गुरुनिष्ठा व किती ते गुरूंप्रती प्रेम. कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी श्री गजानन लक्ष्मण चोरगे या भाग्यवान यजमानांच्या निवासस्थानी अतिशय दिमाखदार पद्धतीने परमपूज्य गुरुमाऊलींच्या सिद्ध पादुकांचे स्वागत करण्यात आले. यजमानांच्या निवासस्थानाहून कार्यक्रमाच्या ठिकाणी म्हणजेच गौळवाडी मैदान या स्थळापर्यंत परमपूज्य गुरुमाऊलींच्या सिद्ध पादुकांची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
श्री नवनाथांचा जिवंत देखावा व महिला लेझिम पथक मिरवणुकीची शोभा वाढवत होते. दिमाखदार दिसणाऱ्या रथामध्ये परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुका आसनस्थ होत्या. कार्यक्रमस्थळी भाविक भक्त परमपूज्य गुरुमाऊलींच्या स्वागताप्रित्यर्थ सज्ज होते.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः.
सुहासिनींनी परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांचे औक्षण केले. परमपूज्य गुरुमाऊलींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले. त्यावेळी 1200हून अधिक भाविकांनी नित्यपूजनातील पादुकांचे पूजन केले. सर्वजण अगदी देहभान हरपून या भक्तीच्या मेळाव्यामध्ये सहभागी होऊन हा दुर्लभ योग अनुभवत होते. या सोहळ्यात जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज प्रवचनकार सौ प्रियाताई परब यांनी सुंदर अशी प्रवचन सेवा गुरुचरणी अर्पण केली. गुरुसेवा करत असताना मनातील भाव शुद्ध व सात्विक असावा असेही त्यांनी सांगितले. परमपूज्य गुरुमाऊलींच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या शिकवणीने प्रेरित होऊन आज देखील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाद्वारे 400 गरजूंना ब्लँकेट, चादर व उशी किट यांचे विनामूल्य वाटप करण्यात आले. त्याचबरोबर 2 बेंच व 2 व्हीलचेअर देखील समाजहितासाठी सुपूर्द करण्यात आल्या. आज या शुभदिनी 937 भाविकांनी उपासक दीक्षा घेतली व सध्याच्या विज्ञानयुगात आध्यात्मिकतेची सांगड घालण्याकरिता सज्ज झाले.
अरे ढोल बजाओ, हे ताशा बजाओ.
हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या जनसमुदायाने परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या पावन दिव्य चरण कमलांचे दर्शन शिस्तबद्धपणे घेतले.
ताशा
व आपल्या मनात असलेला आर्त प्रेमभाव गुरुचरणी समर्पित केला. आता वेळ झाली ती निरोपाची. अर्थातच आता आपली आई अन्य लेकरांच्या कल्याणासाठी पुढील नियोजित स्थळी मार्गस्थ होणार या जाणीवेने परमपूज्य स्वामीजींच्या सर्वच लेकरांचे ऊर भरून आले होते. जड अंतःकरणाने भाविकांनी श्रींच्या पादुकांचा निरोप घेतला. श्री गुरुदेव.